आज सकाळी असं काय झालं की ज्यामुळे बाजार उघडताच सोनं तोंडावर आपटलं? आज सोन्याच्या भावात असा किती रुपयांनी बदल झाला ज्यामुळे अचानक ग्राहकांच्या रांगा लागल्यात? सरकारने असा कोणता निर्णय घेतला की ज्यामुळे बऱ्याच दिवसानंतर सोन्याचा भाव नियंत्रणात आला? सकाळपासूनच ग्राहकांच्या गर्दीला सुरुवात झाली. इतके दिवस रॉकेटच्या वेगाने पळत होते, पण आता मात्र सोन्याच्या भावाला ब्रेक लागताना का पाहायला मिळतंय? संपूर्ण सराफा बाजारामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. सरकारच्या महत्त्वाच्या निर्णयामुळे आता सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. दुकान उघडायच्या आधी लोक दुकानाच्या बाहेर रांगा लावून गर्दी करताना दिसतायत. जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय, कारण की आज सकाळी जे घडलं त्यांनी संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातलाय. केंद्र सरकारने एक मोठी घोषणा केली आहे, ज्यांनी इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. खरंच ही एक मोठी सुवर्णसंधी आहे का? आज अचानक गर्दी होत आहे, मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानांमध्ये का गर्दी होताना दिसत आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे? कोणती मोठी सुवर्णसंधी आलेली आहे? ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत आहेत? आजचा ताजा भाव काय आहे? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत? भविष्यात सोन्याविषयी काय महत्त्वाची माहिती आलेली आहे? सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. सोनं विकत घेण्याची खरंच ही सुवर्णसंधी आहे का? आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्णसंधी चालून आली आहे? आज नेमकं सोनं कितीने उतरलं ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढली? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का? तुम्हाला दिवाळीच्या, दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. सोन्यामध्ये जे बदल झाले, मग आजचे ताजे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे 1 ग्रॅम, 8 ग्रॅम, 10 ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहेत? जे तुम्हाला आज मोदीजींच्या घोषणेमुळे काय फायदा होणार आहे सगळं सविस्तर सांगणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे, ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तर पहा, सोने चांदीचे भाव दररोज बदलतात. मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो बदल झाला तो ऐतिहासिक आहे. सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे. आज जे तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले. तुमच्या मनात प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहेत की वाढणार आहे? काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात की वर जाईल. ह्याचं तथ्य काय आहे ह्याचा एक खुलासा आज केला जाणार आहे. सोन्याचा बाजारात नेमका काय ट्रेंड चालू आहे? तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्या चांदीचं विमान हे रॉकेटसारखं वरच्या दिशेने उडत होतं, ते कधीच खाली येत नव्हतं. कोरोनासारखी महामारीसुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही. मग अचानक असं का झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली? याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्रीची केलेली घोषणा.
या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली. सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालथ झाली. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहेत, ज्यांना खरेदी करायचं होतं ते खुश झालेले आहेत. तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव 98,000 प्रति किलो होता. एका दिवसात तो 1,01,000 रुपये झाला. पाहता पाहता 1,78,000 प्रति किलो चांदी झाली होती. आज चांदी 1,39,000 रुपये साधारणपणे प्रति किलो आहे. चांदीमध्ये महिनाभरात 40,000 रुपयांची वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश, कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेला. सोन्यानी 1,02,000चा उच्चांक तोडून 1,12,000चा उच्चांक गाठलाय. पण तिथे सोनं टिकेल का? सोनं खाली आलं. रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली, तिच्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. गर्दी सकाळपासून झाली. सोनं मागे येण्याच्या स्टेजमध्ये राहील का, की कशा पद्धतीने सोनं आता पुढे जाणार आहे? मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय? तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी आजचे ताजे भाव काय आहेत? जास्त न वेळ घालवता आजचे ताजे भाव पाहूयात आणि मग दसराला काय भाव असणार आहे, किती रुपयांनी भाव कमी झालेत ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला खरेदी करायची सुवर्णसंधी आहे का, हेही टिप सांगणार आहोत. आजचे सोने आणि चांदीचे ताजे भाव. 18 कॅरेट सोन्याचे दर: 1 ग्रॅम 8,513 रुपये, 8 ग्रॅम 68,104 रुपये, 10 ग्रॅम 84,130 रुपये. 22 कॅरेट सोन्याचे दर: 1 ग्रॅम 10,442 रुपये, 8 ग्रॅम 83,536 रुपये, 10 ग्रॅम 1,04,420 रुपये. 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे दर: 1 ग्रॅम 11,350 रुपये, 8 ग्रॅम 1,04,800 रुपये, 10 ग्रॅम 1,13,500 रुपये. चांदीचा दर 1 किलो 1,39,000 रुपये. आता तुम्ही म्हणाल, भाव उतरलेत का? तर पहा, 24 कॅरेट सोनंही किती रुपयांनी उतरलं आहे. ह्यासाठी आपल्याला मागील 8-10 दिवसाचे भाव पाहावे लागेल, त्याने तुम्हाला अंदाज येईल. आपण पहा, 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबर, 18 सप्टेंबर, 19 September, 20 September, 21 September, 22 September, 23 September, 24 September आणि 25 सप्टेंबर आणि आजचे भाव याच्यामध्ये कसा बदल झाला हे तुमच्या आता लक्षात येणार आहे. सोनं होतं 16 सप्टेंबर रोजी, ते होतं 11,193 रुपये. ते दुसऱ्या दिवशी 17 सप्टेंबरला झालं 11,171 रुपये, 22 रुपयांनी ते घटलं होतं. 18 सप्टेंबरला ते सोनं झालं 11,017 रुपये, ते 54 रुपयांनी घटलं. 19 सप्टेंबरला 11,116 रुपये होतं, म्हणजे त्यानंतर 20 सप्टेंबरला 11,215 रुपये होतं, म्हणजे 82 रुपयांनी वाढलं होतं. 21 सप्टेंबरला 11,215 रुपये होतं.
22 सप्टेंबरला 11,307 होतं, 23 सप्टेंबरला 11,569 होतं आणि 24 सप्टेंबरला 11,537 होतं, म्हणजे 30 रुपयांनी कमी झालं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आज सोनं जे होतं तब्बल 100 ते 150 रुपयांनी उतरलं होतं. सोनं काल 11,400 आणि आज 11,350, म्हणजे सोनं तब्बल 500 रुपयांनी उतरलं आहे.
आता हा जो उतारा आहे तो कंटिन्यू राहणार का? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की आता हे सोनं रॉकेटच्या वेगाने वाढतंय. मग आता खरेदी करायची की थांबायची? दसऱ्याला, दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचं आहे? कारण की लग्न सराईसाठी सोनं घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला हवं? तर लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा सांगितला की हे सोनं 1.5 लाखापर्यंत जाऊ शकतं. तर आता एक असाही सल्ला देण्यात आला की ज्यांना सोनं घ्यायचं त्यांनी आजच्या आजच खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं. पण अशी एक माहिती देण्यात आली, जर इतिहास बघितला तर 2009ला sonyacha bhav जवळपास 14,000 ते 16,000 तोळा होता. 15-16 हजार झाला, 21,000 ते 32,000 झाला आणि आता तो 1 लाख 1-2 हजारच्या पुढे निघून गेला आहे. मग ह्याचाच अर्थ अजून जर वर्षभर जर थांबलं तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचं आत्ता लग्न आहे, म्हणजे आता ज्याच्या घरात कोणाचं लग्न असेल, आता साधारणपणे लग्न सराई जवळपास सुरू होणारच आहे, त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर सोन्याचे 3 ते 4 महत्त्वाचे पर्याय आहेत. तर त्या पर्यायांविषयी आपण आता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं मिळू शकतं. आता पहा, सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांनी सोनं आधी घेतलंय ते आज खुश झालेले आहेत. पण ज्यांना घ्यायचं होतं, जे वाट पाहत होते की कमी होईल, कमी होईल, कमी होईल, पण ते कमी होताना काही दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळत आहे. तर आता पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा? त्याच्यामुळं सोन्याचा भाव कमी होणार आहे का? मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या, त्यामध्ये सोन्याचं यादीमध्ये नाव आलेलं आहे का? तर पहा, आता एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यामध्ये जी खाद्यपदार्थ होते किंवा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंवरचा जो कर होता, काहींचा 28%वरून 12% केला आहे, काहींचा 28वरून 18 केला आहे, तर काहींचा 12 18वरून 10 किंवा 5% करण्यात आला आहे. पण सोन्याचा जो GST होता तो मात्र 3% होता. मग 3% जो GST आहे तर त्या GSTमध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे. पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती त्यामध्ये सोन्याच्या भावारिलेटेड काहीही सांगितलेलं नाही आहे. पण ज्यांना आता वापरासाठी दागिने जर घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचे तर त्यांनी विशेष काहीच आर्थिक सल्लागारांचा जो सल्ला आहे तो घेऊनच घ्यायला पाहिजे.
आता एक जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो रेट आहे तर तो आता उच्चांक पातळीच्या देखील पुढे गेलेला आहे. त्यामुळे ज्यांना जर लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्यानं सोनं आता खरेदी करणं गरजेचं आहे, कारण की वाट पाहत बसतील तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं. त्यामुळं थोडे थोडे पैसे जमा करत, थोडं थोडं जर जमा करत गेलात तर नक्कीच तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्ही काही 1 लाखला खरेदी केलं, काही 1 लाख 5ला, काही 1 लाख 10ला, 1 लाख 15ला, 1 लाख 20ला, असं करत करत प्रत्येक भावाला एक एक तोळा खरेदी करत गेलात आणि त्यांचं जर अवरेज काढलं, उदाहरणार्थ तुम्ही 1 लाखापासून भाव सुरू केला आणि 1,50,000पर्यंत तुम्ही जर 5 तोळं सोनं जर खरेदी केलं तर साधारणपणे अवरेज जर काढलं तर ते अवरेज तुम्हाला 1,20,000च्या आसपास येईल. म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे. त्यामुळे तुम्ही अवरेजिंग करणं गरजेचं आहे. पण हा जो व्हिडिओ आहे तो हा एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही सोनं खरेदी करायचं, विक्री करायचं यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सोन्यामध्ये आत्ता जी भावाची वाढ जी आहे तर ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे, कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील याला अनुकूल झालं आहे. सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची जी डिमांड आहे ती वाढणारच आहे आणि लग्न सराईत आणखीनच डिमांड वाढणार आहे. त्यामुळं सोनं हे वाढण्याचे शक्यता जास्त दिसत आहेत. तर सोन्याच्या भावावर तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा.